काय अवस्था झाली तुमची? मी आपल्याला प्रामाणिकपणे शब्द देतो, कोणतरी म्हटलं हा रस्ता करा, तो रस्ता करा. 2 वर्षाचा टाइम बॉन्ड प्रोग्राम देतो मी आपल्या सगळ्या वरच्या भागाला. एक सुद्धा रस्ता बाकी राहिला तर आमदारकीचा फॉर्म शरद सोनवणे पुन्हा कधी भरणार नाही. 2 वर्ष, 24 महिने फक्त मला. तुम्हाला विकास म्हणजे काय धक्का वाटते काय? एक अर्धी क्वार्टर, एक टायमाचं चिकन, 500 रुपये, 1000 रुपये, ही किंमत होऊ शकते का कधी विकास कामांची? ही किंमत होऊ शकते माझ्या तरुणांची, माझ्या तरुणाईची? या सुकाळ वेळेला पर्यटन मध्ये किती पैसे दिले? वरसुबाई कुणाची आहे सांगा ना, कुणाची वरसुबाई? आपल्या सर्वांची ना. आंबेगाववाले येतात, जुन्नरवाले जातात, अख्खा महाराष्ट्र येतो त्यांच्या वरसुबाईच्या चरणावर, सर्व जनतेचे. आणि तिथे मी आदिवासी मंत्री घेऊन आलो पहिल्यांदा, आणलं की नाही? महाराष्ट्र राज्याच्या पर्यटकांनी निवेदन केलं आणि 1 लाख, 2 लाख, 5 लाख, 10 लाख नाही, तब्बल वरसुबाईच्या चरणावर त्या विकास कामासाठी 2 कोटी रुपये शासनाचे आणून दिलेले आहेत. मला सांगा, तुम्ही कधीच नाही मदत दिली हो. बरं, तुम्हाला काय नुसतं पवार साहेब म्हटलं का तुमच्या अंगात येतो. आता काय बोलावं तुम्हाला? माहिती सेक्युलर आहे. आम्ही कोण आहे हो? नाही, सेक्युलर कोण आहे? तुमचे डोळे आम्ही पुसायचे. कुणाचं हॉस्पिटलला समजा बिल जास्त झालं का ते कमी करायचं. एखादा रडला, मला म्हटलं की दादा अहो त्याचं बिल झालं 1,60,000 रुपये, आमच्याकडे फक्त 40,000 आहे. ठीक आहे, मी डॉक्टरला कमी करायला सांगतो आणि माझ्याकडून हे 20,000 रुपये घेऊन जा. काय चूक केली का हो? बरं, आंबे हातूचे किती लोक हातवर करा. आहे का एक जरी माणूस? मला सांगा हो, तुम्हाला 2 वर्ष आहे, तमाशा कोणी दिला यात्रेला? यात्रेला तमाशा कोणी दिला? आवाज बघा, आंब्या हाती एवढ्या कोपऱ्यामध्ये त्यांच्या यात्रेला कधी ना भारूड ना कधी तमाशा. मला एवढं वाईट वाटलं, हे यात्रा भरवतात कसे या लोकांना मनोरंजन काही नाही. म्हणून 2 वर्ष लागोपाठ स्वतःच्या खिशातला पैसा देऊन तमाशाचे 100% पैसे भरणारा मी आमदार आहे लोकांसाठी.